Hi friends, how are you? Welcome to Shivashree Spoken English classes. Today's we will learning past continuous tense, means अपूर्ण भूतकाळ आणि चालू भूतकाळ. आतापर्यंत आपण काय किती टेन्स पाहिले? आतापर्यंत आपण चार टेन्स पाहिले. कोणकोणते पाहिले? Simple present tense, simple past tense, simple future tense. आता कोणता पाहिला? Present continuous tense. आणि आत्ता 5 number past continuous tense. आता पास्ट कंटिन्युअस टेन्समध्ये काय काय येतं? सर्वप्रथम एखादी गोष्ट तुम्ही भूतकाळामध्ये करत होता. उदाहरणार्थ मी अभ्यास करत होतो, I was studying. आता करत नाही आहे, ती भूतकाळामध्ये करत होता. उदाहरणार्थ तुम्ही तिथे भेटला होता, तुम्ही तिथे गेला होता वगैरे, ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या पास्टमध्ये येतात, ती भूतकाळामध्ये घडून गेलेल्या आहेत. अपूर्ण भूतकाळ आणि चालू भूतकाळ. आता वॉज आणि वेअर कधी घ्यायचं? I, he, she, it. आता सब्जेक्ट जर आय आला किंवा ही आला, शी आला, इट आला तर वॉज घ्यायचं. वेअर कधी घ्यायचं? You, we, दे. आता आपण एक उदाहरण पाहूया. ती अभ्यास करत, ए इकडे पुढे, अरे इथे समोर ये ना, असं समोर ये की असं. हां, पाठीमाग हो, तू जरा पाठीमाग, अजून अजून पाठीमाग हो. हां, आता इकडे लक्ष द्या बाळांनो, इथे येत असं. ती अभ्यास करत होती. आता ती म्हणजे शी आलं, आता शी म्हणजे वॉज आलं, बरोबर आहे. शी वॉज. अभ्यास करण्याला काय म्हणतात? स्टडी. आता ज्यावेळी एखादी क्रिया कंटिन्यू असते त्याला आपण ING प्रत्यय जोडतो. She was studying. आता पास्ट कंटिन्यू टेन्समध्ये टाईम आणि कालावधी, टाईम अँड ड्युरेशन म्हणजे पिरियड हा दर्शवला जात नाही. उदाहरणार्थ आता ती अभ्यास करत होती, करत होती, किती वेळ करत होती माहीत नाही, किंवा कशी करत होती, काही असं म्हणजे टाईम किंवा वेळ दर्शवला जात नाही, लक्षात ठेवा. She was studying. आता काय, आम्ही अभ्यास करत होतो. बघा, वी, वी म्हटलं की आम्ही, we were येणार. आता we were, इथे ये रे पुढं, पुढे ये जरा. We were studying, आम्ही अभ्यास करत होतो. ज्यावेळी एखादी क्रिया तुम्ही करत असता, मी जात होतो, मी तिथे जात होतो, हे वाक्य कसं होईल? आय, इकडे बघा, आय म्हणलं की वॉज येणार. I was, जाण्याची क्रिया गो, त्याला ING प्रत्यय लावायचा. I was going. आणि तिथे, तिथे म्हटलं की देअर, मी तिथे जात होतो. I was going there, I was going there. आता आम्ही तेथे जात होतो. We were going there. समजतंय का? एकदम सिंपल आणि इझी टेन्स आहे. सुरुवातीला आपल्याला सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये काही काही डिफिकल्ट सेंटेन्स होते. उदाहरणार्थ कोणकोणते? एस कधी लावायचा, ES कधी लावायचा, डू कधी लावायचा, डज कधी लावायचा, की थोडं तुमचं कन्फ्युजन होत होतं. परंतु पास्ट कंटिन्यू टेन्समध्ये असं काहीच नाही आहे. फक्त काय आहे डेफिनेशन? डेफिनेशन आहे की subject plus was plus were plus V1, क्रियापदाचं पहिलं रूप आणि ING आणि ऑब्जेक्ट वगैरे काय असेल ते. ऑब्जेक्ट असतोच. ऑब्जेक्ट म्हणजे काय? नेहमी निर्जीव वस्तू वगैरे जे काय असतात त्या ऑब्जेक्टमध्ये मेन्शन केलेल्या असतात. Do you understand? Past continuous tense, tense number 5. आतापर्यंत आपण चार टेन्स पाहिलं. आता सुरुवातीला पहिल्या लेक्चरपासून आपण काय काय पाहिलं? काय काय पाहिलं आपण? आपण सुरुवातीला काय पाहिलं? सुरुवातीला thanks, thank you, sorry, extremely sorry वगैरे कधी म्हणायचं, आफ्टर you म्हणजे तुमच्या नंतर, ते सगळे काय वाक्य आपण पाहिलेले आहेत. परत काय आपण पाहिलं? माय सेल्फ पाहिलं.
ॲडिशनल स्किल पाहिलं, म्हणजे तुम्ही स्वतःबद्दल तुमचं <clears throat> educational skill वगैरे ते पाहिलं किंवा तुमचं आवडीचा छंद वगैरे, हे सगळं काय आपण हॉबी वगैरे पाहिलं, तुमचं सर्व काही आवडते खेळ वगैरे. नंतर काय पाहिलं? A and the article, ए कधी, ॲन कधी आणि द कधी वापरायचं हे पाहिलं. AEIOU जर आलं तर त्याच्यापूर्वी, आता उदाहरणार्थ ॲपल, ॲपल आलं की त्याच्यापूर्वी ॲन घ्यायचं, स्वर. असं आपण सर्व काही ॲन ॲपल येणार इथं पाहिलं ना. त्याच्यानंतर आपण काय काय पाहिलं? ए अँड the नंतर काय पाहिलं आपण? काइंड ऑफ सेंटेन्स, वाक्यांचे प्रकार. कोणकोणते प्रकार पाहिले? Imperative sentence, interrogative sentence, assertive sentence आणि एक्सक्लेमेटरी सेंटेन्स. ॲसर्टिव्हचं एक्सक्लेमेटरी कसं करायचं, एक्सक्लेमेटरीचं ॲसर्टिव्ह कसं करायचं, आपण ते सर्व काही शिकलो. आणि हे सर्व शिकल्यानंतर म्हणजे आपलं फाउंडेशन पक्कं झाल्यानंतर आपण बिल्डिंगला सुरुवात केली. आणि सुरुवात कशापासून केली आपण? Simple present tense. आता आपण टेन्स नंबर 5 पाहत आहोत. Do you understand? Okay.